भक्तांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आपल्या सगळं स्वामी भक्तांचा आवडतीचा दिवस स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. तर या दिवशी आपण सगळ्या सेवा करणारच आहोत, त्याबद्दलही लवकरच मी माहिती घेऊन येणार आहे. पण स्वामींची अतिशय आवडती सेवा जे नशिबात नाही ते सुद्धा स्वामी महाराज आपल्याला देतील. आता ज्यांनी यापूर्वी अनेकदा सेवा केल्या आहे, दरवर्षी आपण सेवा करत असतो स्वामी समर्थ प्रकट दिनाला, तर त्यांना नव्याने सेवा सांगायची गरज नाही, तरीही थोडक्यात पाहूयात. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत एकवीस दिवसांची ही सेवा आपण करणार आहोत. संकल्पयुक्त सेवा करू शकता किंवा फक्त महाराजांची सेवा करायची आहे, महाराजांनी माझं सगळं चांगलं केलेलं आहे आणि यापुढेही असंच चांगलं राहावं म्हणूनही तुम्ही सेवा करू शकता, संकल्प सोडून करू शकता, विना संकल्पाचा करू शकता. आता पहिल्या दिवशी गुरुवारी सुरुवात करू का नाही, अगदी तुम्ही आज तुम्हाला वाटलं की मला महाराजांची सेवा करायची, आजपासून सुरुवात करायची आहे, तर तुम्ही अगदी आजपासून सुद्धा सेवेला सुरुवात करू शकता. तर एकवीस दिवसांची सेवा आहे. उद्या गुरुवार सहा मार्च, तर तुम्ही उद्याच्या गुरुवारपासून सुद्धा स्वामींची सेवा करू शकता, अगदी आजपासून सुद्धा करू शकता. तर सेवा काय आहे, तर सेवेमध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण करायचे आहेत. एकवीस पारायण म्हणजे काय, तर दररोज एक वेळा संपूर्ण एक ते एकवीस अध्यायांचं पठण आपल्याला करायचे आहे. तर आता हा जो ग्रंथ आहे तर दिंडोरी प्रणित आहे. बऱ्याच जणांकडे अक्कलकोटचा असेल तर तो वाचायला फार वेळ जातो, म्हणून दिंडोरी प्रणित हा आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. तर या ग्रंथाचे मी पारायण करते, तुम्हीही याच ग्रंथाचे करत असाल तरी चालेल, दुसऱ्या ग्रंथाचे केलेत तरी चालेल, पण या ग्रंथाला वाचायला पाऊण तास वेळ लागतो. तर एक ते एकवीस अध्याय म्हणजे एकवीस एक संपूर्ण पाठ, असे एकवीस पाठ आता तुम्हाला करायचे आहेत. तर तुम्ही अकरा मार्चपासून सुरुवात केली तरी तुमचे एकतीस मार्चपर्यंत एकवीस अध्यायांचं पठण होईल, एकवीस पाठ होणार आहेत. पण आता ज्या स्त्रियांना मासिक धर्म येईल त्यांनी आपल्या तारखेनुसार सेवेला सुरुवात करायची आहे. एका दिवशी तुम्ही दोन वेळासुद्धा पाठ पठण करू शकता, म्हणजे सकाळी एक वेळा वाचू शकता, सायंकाळी एक वेळा वाचू शकता. आता सकाळी फक्त बारा म्हणजे दुपारी बारा ते साडेबारा या वेळात आपल्याला पठण करायचं नसतं, कारण दत्त महाराजांच्या भिक्षेचा हा कालावधी असतो, त्यामुळे या वेळेत फक्त पठण करायचं नाही. बाकी याला कोणतेच नियम नाहीत आणि नियम आहेत नाहीत असं नाही, पण वाचनाचे नियम मी फक्त सांगितलं की बारा ते साडेबारा या वेळेत तुम्हाला वाचन करायचं नाही. एका बैठकीत वाचनाची एकच वेळ सेवेची ठेवा. आता पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही केंद्रात मठ मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन दत्त महाराजांना स्वामी महाराजांच्या समोर श्रीफळ आणि खडीसाखर ठेवायचा. आता तुम्हाला संतती, विवाह, नोकरी किंवा अगदी मानसिकतेने तुम्ही खचलेले असाल तर महाराजांच्या चरणावर डोकं लीन करा आणि महाराजांना विनंती करा की माझी ही ही अडचण आहे आणि त्यासाठी मी ही संकल्पयुक्त सेवा करणार आहे. एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल त्यासाठी करू शकता. विवाह योग जुळून येत नसेल तर त्यासाठी करू शकता. नोकरीसाठी करू शकता. कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही महाराजांच्या समोर गाऱ्हाणं गाऊ शकता आणि एकवीस दिवसाची संकल्पयुक्त स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत ही सेवा करू शकता. तर हे खूप छोटे आणि सुंदर अध्याय आहेत. तर एकवीस दिवसांची सेवा तुम्हाला करायची आहे. पहिल्या दिवशी श्रीफळ खडीसाखर ठेवून आल्यानंतर घरात येऊन तुम्हाला काय सेवा करायची आहे तर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचे अकरा माळी जप करायचे आहेत. त्यानंतर एकवीस एकवीस अध्याय संपूर्ण एका बैठकीत पठण करायचे आहेत. आता ज्यांना बसण्याचा काही प्रॉब्लेम असेल त्यांनी त सात सात या पद्धतीने सुद्धा अध्यायांचं पठण करू शकता. तर बघा, एक दोन तीन हे असे छोटे छोटेसे अध्याय आहेत. त्यानंतर तारक मंत्र अकरा वेळा तुम्हाला पठण करायचं आहे आणि आपण टार्गेटच ठेवायचं की मला महाराजांची ही एवढी सेवा एकवीस दिवस करायचीच आहे. महाराजांची सेवा कधीच मोजून मापून करायची नाही. महाराजांनी आत्तापर्यंत आपल्याला काहीही कमी दिलेलं नाही. महाराज देताना भरभरूनच देतात, त्यामुळे त्यांची सेवा ही भरभरून करायची आहे, मोजून मापून अजिबात करायची नाही. विश्वास ठेवा, अशक्यही शक्य करतील स्वामी, करते करविते महाराज आहेत. त्यामुळे तुम्हाला महाराजांची सेवा भरभरून करायची आहे. आता नियम काय थोडक्यात सांगते, तर तुम्हाला या एकवीस दिवसात कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. एका बैठकीत पठण करायचं, कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. बाकी याला बेडवर जसं आपण गुरुचरित्र पारायणाला नियम असतात तसं अजिबात नाही. कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता. परान्न वर्ज्य आहे. परान्न म्हणजे काय? हॉटेलचं खाणं. आता जे बरेच जण मेसला वगैरे खात असतील तर त्यांना दुसरा पर्याय नाही आहे, तर त्यांनी गायत्री मंत्र तीन वेळा पठण करावा व मेसचं जेवण जेवू शकता तुम्ही. पण शक्यतो कुणाचं लग्न आहे, कुणाचं काही घरातलं लग्न, काही आता कुणाचे वाढदिवस वगैरे असतात, तर अशा ठिकाणी जेवायचं नाही, म्हणजे ते परान्न आहे. कारण की कोण कोणत्या भावनेने कसं जेवण बनवतंय, तर त्या जेवणातून आपल्याला दोष लागत असतात किंवा आपली केलेली सेवा त्या व्यक्तीला जात असते, म्हणून परान्न वर्ज्य करायचं असतं. तर या एकवीस दिवसाच्या कालावधीत म्हणजे स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. आणि जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ब्रह्मचर्य पालन करू शकता, कारण की आपल्यातही तेवढी सात्विकता येते यामुळं. त्यामुळे शक्य असेल तर करू शकता, नसेल तर नाहीत केलं तरी चालेल. पण तेवढं आपण शुद्ध भावनेने सुद्धा सेवा केली पाहिजे, सेवेमध्ये अंतर आलं नाही पाहिजे. आता तुम्ही संकल्प कराल तेवढ्या सेवा तुम्हाला या दिवसात, म्हणजे जेवढ्या दिवसात तुम्ही बोललेला असाल एकतीस तारखेपर्यंत सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. आणि जरी एकवीस अध्याय एकवीस पाठांपेक्षा जास्त पाठ झाले तरीही काहीच हरकत नाही, तुम्ही जास्त करू शकता. आता उद्या सहा मार्चपासून जे बसणार आहेत त्यांचे जास्त पठण होतील. कुणाला मासिक धर्म आला तर तेवढे चार दिवस पाच दिवस स्किप करायचे, तिथून पुढे तुम्ही आहे असं कंटिन्यू करू शकता. तर एवढे साधे सोपे नियम आहेत. पण स्वामी चरित्र सारामृत म्हणजे महाराजांचा अगदी आत्मा आहे.
ज्याला जे जे हवं ते ते या सा स्वामीचरित्र सारामृताच्या पठणाने मिळतं आणि अनेक सेवा सेवेकरींना याची अनुभूती आहे. मी स्वतः अनुभूती घेतलेली आहे आणि विश्वासाने सांगते, या एकवीस दिवसात तुम्ही तुमच्या कुटुंबातील बदल पाहू शकता. घरात वातावरण नीट नसेल, मानसिकता नीट नसेल, सतत घरात वादविवाद होत असतील, बऱ्याच जणांच्या महिलांची महिला आहेत त्यांचे मिस्टर ड्रिंक करत असतील, ते कमी व्हावं असं तुम्हाला वाटत असेल, पूर्णतः सुटावे असं वाटत असेल तर महाराजांना शरण जा आणि महाराजांना विनंती करा. आत्तापर्यंत तुम्ही भरभरून दिलेलं आहेत आणि त्याची त्यासाठी ही सेवा करत आहे असं म्हणून फक्त काही न मागता महाराज तुम्ही माझ्या आयुष्यात राहा आणि येणारं सर्व आयुष्य तुमच्या सेवेत जावो एवढी प्रार्थना करा आणि माझा संसार तुमच्या चरणी आहे आणि तुम्ही सगळं माझं व्यवस्थित करा असं महाराजांना विनंती करून ही एकवीस दिवसांची संकल्पयुक्त सेवा करा. अकरा माळी जप, स्वामींचा तारक मंत्र अकरा वेळा आणि एकवीस पारायण आपल्याला करायचे आहेत. एवढीच साधी सोपा सोपी सेवा आहे. एकतीस मार्चपर्यंत आपल्याला ही पूर्ण करायचीच आहे आणि ही संकल्पयुक्त करा, विना संकल्प करा, काहीही हरकत नाही. तर आजची एवढीच साधी सोपी सेवा होती. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.